विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण 2018 मध्ये झालेली लॉ सीईटी प्रश्नपत्रिकेमधील लॉजिकल सेक्शनवरती विचारलेले प्रश्न बघणार आहोत आणि त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन देखील बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्टेप समजायला सोपी जाईल आणि तुम्ही त्यानुसार अभ्यास करू शकाल. लॉजिकल रिझनिंगमधील काही महत्त्वाचे घटक अभ्यासणार आहोत. तर सर्वात पहिले स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीची जी 2018ची प्रश्नपत्रिका आहे तर त्यामधील काही प्रश्न आहेत जे तुम्हाला लॉजिकल सेक्शनवरती दिलेले आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की लॉजिकल रिझनिंगवरती तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न विचारतात आणि तुम्ही त्या प्रश्नांना कसं सॉल्व्ह करायचं आहे इन मॅथमॅटिकल टर्म यूज करून. तर जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्टली आपल्या विषयाकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची अनाउन्समेंट की आम्ही लॉ सीईटी साठी अतिशय शॉर्ट नोटीसवरती एक कंप्लीट कोर्स लॉन्च केला होता. ज्या विद्यार्थ्यांना लॉ सीईटी क्रॅक करायची आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की एवढ्या कमी वेळेत तुम्हाला सर्वात जास्त भर कशावर द्यायचा आहे, क्वेश्चन पेपर आणि MCQs. तर विद्यार्थी मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला 1000+ प्रॅक्टिस MCQs देणार आहोत, 10 फुल सिलेबस टेस्ट सिरीज देणार आहोत. यामुळे काय होईल की तुमची भरपूर प्रॅक्टिस होईल, जेणेकरून तुम्हाला लॉ सीईटीचे एक्झाम व्यवस्थितपणे देता येईल. या कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त 1000. विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या कमी अमाऊंटमध्ये तुम्हाला इतक्या शॉर्ट नोटीसवरती कुठेच कोर्स मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या कोर्सला जॉईन करायचं आहे, कारण की राहिलेल्या या 15-20 दिवसात देखील तुम्ही लॉ सीईटीचा भरपूर अभ्यास करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा मेसेज करायचा आहे आणि विद्यार्थी मित्रांनो तुमची प्रिपरेशन 100% करायची आहे. तर वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. विद्यार्थी मित्रांनो, 2018च्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले दिलेला प्रश्न व्यवस्थितपणे वाचून घ्या की प्रश्नामध्ये तुम्हाला नेमकी काय माहिती दिलेली आहे आणि त्यावरून तुम्हाला कसे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला प्रश्न दिलाय 74 ते 78, म्हणजे येणारे 74 ते 78 प्रश्न तुम्हाला या माहितीच्या आधारे सॉल्व्ह करायचे आहे. तर प्रश्न विचारलाय, खालील माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा, म्हणजे या माहितीचा. त्यानंतर सांगितलंय दिलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे 6 मुलांपैकी A, B, C, D, E आणि F हे काय आहेत मुलं. त्यानंतर सांगितलंय 5 मुली. आता मुली कोणत्या आहेत, P, Q, R, S, T यापैकी 6 जणांचा संघ निवडायचा आहे आणि तो कशा पद्धतीने निवडायचा आहे, खाली दिलेल्या या परिस्थितीवरून. म्हणजे इन शॉर्ट यामध्ये A, B, C, D, E आणि F हे काय आहेत मुलं, त्यानंतर P, Q, R, S, T हे 5 काय आहेत मुली. तर यामधून आपल्याला दिलेल्या या परिस्थितीवरून 6 जणांचा संघ निवडायचा आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिले ज्या ज्या अटी आपल्याला दिलेल्या आहे किंवा ज्या ज्या परिस्थिती आपल्याला दिलेल्या आहे तर त्या व्यवस्थितपणे समजून घ्या. तर पहिली अट काय आहे किंवा पहिली परिस्थिती काय दिली, ए आणि डी एकत्र असणे आवश्यक आहे. आता याला मी मॅथमॅटिकल टर्ममध्ये अशा प्रकारे लिहिते, ए बरोबर डी, म्हणजे ए आणि डी या दोघांचं असणं आवश्यक आहे.
त्यानंतर सांगितलंय की सी आणि एस बरोबर जाऊ शकत नाही. आता यालाच आपण कशा पद्धतीने लिहू, अशा पद्धतीने C is not equal to S, म्हणजे सी हा एस सोबत जाऊ शकत नाही. तशाच पद्धतीने तिसरी अट बघा, एस आणि टी एकत्र असणे आवश्यक आहे. आता याला सुद्धा मी अशाच पद्धतीने लिहिते, म्हणजे एस बरोबर टी. त्यानंतर पुढची परिस्थिती काय दिली, बी ला ई सह एकत्र करता येत नाही. आता बी ला सुद्धा ई सोबत एकत्र करता येत नाही, म्हणजे B is not equal to E. त्यानंतर पाचवी अट दिली, डी आणि पी बरोबर जाऊ शकत नाही, म्हणजे डी आणि पी सुद्धा बरोबर जाऊ शकतात का, नाही, म्हणजे याला सुद्धा आपण अशा पद्धतीने लिहून घेऊ, D is not equals to P. त्यानंतर आपल्याला सहावी अट दिली, बी आणि आर एकत्र असणे आवश्यक आहे. आता बी आणि आर यांना मी अशा पद्धतीने लिहिते, B is equal to R. त्यानंतर शेवटची परिस्थिती आपल्याला दिलेली आहे की सी आणि क्यू एकत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे सी आणि क्यू ला सुद्धा आपण अशा पद्धतीने लिहून घेऊ. तर इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं तर याचा पूर्णपणे अर्थ काय होतो, A D B R S T आणि सी क्यू या चार ज्या जोड्या आहेत तर त्यांना एकमेकांसोबत ठेवणे आवश्यक आहे. आणि तशाच पद्धतीने सी एस बी ई आणि डी पी या तीन जोड्या एकमेकांसोबत राहू शकत नाही. तर इथपर्यंत आपण संपूर्ण प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. आता आपण बघूया की यावरती तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात अगोदर दिलेल्या ज्या अटी आहेत तर त्या व्यवस्थितपणे लिहून घेतल्या. आता आपण बघूया यावरती प्रश्न कसा विचारलाय. तर या ठिकाणी बघा 74वा प्रश्न विचारलाय, जर संघात 5 मुले असतील तर डॅश डॅश म्हणजेच की कोणती सहावी मुलगी संघात सदस्य आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर आपल्याला माहिती आहे की मुलं किती आहे, A B C D E आणि एफ. तर हे काय आहेत, मुलं. त्यानंतर मुली किती आहेत, 5. कोणत्या, पी क्यू आर एस आणि टी. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा पूर्ण मुलं आहेत 6 आणि मुली किती आहेत, 5. तर आपल्याला प्रश्नामध्ये विचारलंय काय की जर संघात 5 मुले असतील तर सुरुवातीचे 5 मुलं आपण या ठिकाणी घेऊन टाकू, म्हणजे कोणकोणते, ए बी सी डी आणि ई. आणि नंतर त्यांनी काय सांगितलंय, कोणती सहावी मुलगी संघात सदस्य आहे. तर या ठिकाणी मुली कोणत्या आहेत, P Q R S T. जर आपण या ठिकाणी पी घेतलं तर आपली अट काय आहे, डी हा पी सोबत राहू शकत नाही, पण या ठिकाणी आपण डी हा घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी पी मुलगी घ्यायची का नाही, कारण की डी हा पी सोबत राहू शकत नाही जे आपल्याला अटमध्ये दिलेलं आहे. तर तशाच पद्धतीने या ठिकाणी आपण पुढची मुलगी घेऊया. पुढची मुलगी कोणती आहे, क्यू. म्हणजेच जर 5 मुलं असतील तर सहावी मुलगी कोणती असेल, क्यू. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल, पर्याय नंबर बी.
तर अशाच पद्धतीने पुढचा देखील प्रश्न सॉल्व्ह करूया. तर पुढचा प्रश्न विचारलाय, P चा समावेश केल्यास संघात 3 मुली आहेत. आता आपल्याला क्लिअरली सांगितलंय की P चा समावेश केल्यास म्हणजेच की P धरून 3 मुली आहेत. तर सर्वात पहिले जे आपल्याला दिलेलं आहे ते व्यवस्थितपणे लिहून घेऊया. म्हणजे बघा, पहिल्या सुरुवातीच्या 3 मुली लिहून घेऊया, P, Q आणि R. नंतर त्यांनी काय सांगितलंय, जर P चा समावेश केल्यास संघात 3 मुली आहेत तर एकूण सदस्य संघामध्ये किती आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, आता F बद्दल आपल्याला काही अट दिलेली आहे का? नाही, म्हणजे या ठिकाणी आपला F जसाच्या तसा येईल, कारण की F ची काहीच अट या ठिकाणी दिलेली नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट नेहमीसाठी लक्षात घ्या की या प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला 6 जणांचा संघ घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तर 4च जण झाले, परंतु आपल्या अटीमध्ये आहे की Q हा C शिवाय राहू शकत नाही, म्हणून या ठिकाणी मी काय घेतलं C. आणि तशाच पद्धतीने R ची काय अट आहे की तो B शिवाय राहू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी मी काय घेईन पुढचा B. तर दिलेल्या 75व्या प्रश्नाच्या माहितीनुसार आपण ही पूर्ण माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की P सोडून इतर सदस्य कोणते आहे ते सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो P सोडून इतर सदस्य कोणते आहे, B, C, F आणि Q, R. तर कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय, पर्याय नंबर A मध्ये. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे, पर्याय नंबर A. तर अशाच पद्धतीने या माहितीच्या आधारे पुढचे देखील प्रश्न सॉल्व्ह करूया. त्यानंतर 76वा प्रश्न विचारलाय बघा, जर C सह संघात 4 मुले असतील तर संघातील C व्यतिरिक्त इतर सदस्य कोणते? अतिशय सोपा प्रश्न आहे. सर्वात पहिले जे आपल्याला दिलंय ते व्यवस्थितपणे लिहून घ्या की C सह संघात 4 मुले असतील तर मुले कोणते आहेत, A, B, C, D, E, F. तर सुरुवातीचे 4 मुलं या ठिकाणी आपण नोट डाऊन करूया. म्हणजे बघा A, B, C आणि D. तर C सह पूर्ण मुलं किती झाले, 4. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय की संघातील C व्यतिरिक्त इतर सदस्य कोणते. पण आपली अजून एक अट काय आहे की प्रत्येक संघात किती मुलं पाहिजे, 6 जण. परंतु या ठिकाणी किती आहेत, 4. आणि आपल्याला प्रश्नाच्या अटीमध्येच काय दिलेलं आहे की B हा R शिवाय राहू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी काय येईल R, आणि C हा Q शिवाय राहू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी काय येईल Q. आता काय करायचं, C सोडून इतर सदस्य कोणते आहेत ते बघायचे. तर C सोडलं तर इतर सदस्य कोणते आहे, A, B, D, Q आणि R. तर A, B, D, Q आणि R कोणत्या पर्यायामध्ये दिसते, पर्याय नंबर B मध्ये. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर B. त्यानंतर पुढचा आणि 77वा प्रश्न बघा, E सह 4 सदस्य मुले असल्यास, म्हणजे Eला धरून पूर्ण मुले किती आहेत 4, तर E व्यतिरिक्त इतर सदस्य कोणते आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर तशाच पद्धतीने जसं आपण या अगोदरचा प्रश्न सॉल्व्ह केला तसाच, तर या ठिकाणी काय करायचंय, सुरुवातीचे 4 सदस्य घ्यायचे, परंतु लक्षात ठेवा की E ची अट आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे की E जो आहे तर तो B सोबत राहू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी आपल्याला B घ्यायचं का नाही. B सोडून पुढचा लेटर काय आहे C, परंतु सी ची पण अट आहे. तर या ठिकाणी आपण सी का नाही घेतला ते आपण पुढे बघूया. बी आणि सी सोडून पुढचा लेटर कोणता आहे? डी. त्यानंतर डी नंतर कोणता मुलगा आहे? ई. आणि आपल्याला काय सांगितलंय की ई धरून 4 सदस्य मुले आहेत, तर ई नंतरचा कोणता मुलगा येईल या ठिकाणी? एफ. इथपर्यंत समजलं. आता बघा आपल्याला सांगितलंय काय की ई व्यतिरिक्त इतर सदस्य कोणते. तर या ठिकाणी बघा पहिली अट होती आपली ए आणि डी एकमेकांशिवाय राहू शकत नाही, जे की आपण दोन्ही पण या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी ए डी एक जोडी झाली. त्यानंतर बी आर आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही, कारण की बी हा ई सोबत राहू शकत नाही. परंतु प्रत्येक ग्रुपमध्ये किती सदस्य पाहिजे आपल्याला? 6, पण या ठिकाणी 4च होत आहेत, म्हणजे उरली कोणती जोडी? एस आणि टी. आणि म्हणून या ठिकाणी आपण काय घेणार आहोत? एस आणि टी. आणि मित्रांनो म्हणूनच मी या ठिकाणी सी घेतलेलं नाही, कारण की सी हा एस सोबत राहू शकत नाही. आता काय करायचं? ई ला सोडून द्यायचं, म्हणजे ई ला जर सोडलं तर बाकीचे सदस्य कोणते उरले? A D F S T. कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय? पर्याय नंबर बी मध्ये. म्हणजे या देखील प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी. विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला योग्य ठिकाणी वापरायच्या आहे. या ज्या अटी तुम्हाला दिलेल्या आहेत तर त्यामुळे तुमच्या लॉजिकल क्षमतेची चाचणी यामध्ये घेतली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक अट व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, कुठे तुम्हाला काय वापरायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला 6 सदस्य कंपल्सरी घ्यायचे आहे, तर त्यामध्येच तुम्हाला या सर्व अटीचा वापर करायचा आहे. तर 78वा आणि या माहितीच्या आधारे विचारलेला शेवटचा प्रश्न विचारलाय, जर 4 मुली संघाचे सदस्य असतील तर सदस्य कोणते आहेत? अतिशय सोपा प्रश्न आहे, व्यवस्थितपणे लक्ष द्या. आपल्याला काय सांगितलंय की 4 मुली हे संघाचे सदस्य असतील, तर सुरुवातीच्या ज्या 4 मुली आहेत तर त्या आपण व्यवस्थितपणे लिहून घेऊया. आता या ठिकाणी बघा, जर आपण सुरुवातीच्या 4 मुली घेतल्या तर त्यामध्ये क्यू पण येईल, पण क्यू ची अट काय दिलेली आहे की तो फक्त सी सोबत राहू शकतो. परंतु या ठिकाणी जर आपण तिसरी मुलगी बघितली यस, तर यस ही सी सोबत राहू शकते का? नाही. आणि म्हणून या ठिकाणी क्यू ही मुलगी आपण घेऊ शकत नाही. तर पुढची मुलगी घेऊया, म्हणजेच बघा पी क्यू सोडला तर पुढची कोणती आहे? आर आणि यस टी. आता ह्या झाल्या 4 मुली. क्यू का नाही घेतलं या ठिकाणी? कारण की क्यू जर घेतलं तर आपल्याला सी पण घ्यावं लागेल, पण सी आणि यस एकमेकांसोबत राहू शकत नाही म्हणून. त्यानंतर आपल्याला सांगितलंय तर पूर्ण सदस्य संघामध्ये किती आहेत, तर या ठिकाणी पूर्ण सदस्य किती झाले? 4. आपल्याला किती पाहिजे? 6. तर बघा आर ची काय अट आहे की तो बी शिवाय राहू शकत नाही, आणि या ठिकाणी दुसरी कोणती अट आहे का? नाही. पी ची काही अट दिलेली का? नाही, तो डी सोबत राहू शकत नाही, एवढंच दिलंय फक्त. म्हणजे या ठिकाणी बघा एस टी एक जोडी झाली, बी आर एक जोडी झाली, तर उरला कोण? एफ, कारण की एफ ची काहीच अट यामध्ये दिलेली नाही आणि म्हणूनच या ठिकाणी पूर्ण टोटल किती झाले? 6 जण. अगोदर मुलांची नावं घेऊया, म्हणजे B F P R S T. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आलेलं आहे? पर्याय number B, B F P R S T.
विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये जर तुम्हाला अजून डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी संपलेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण 2018 मध्ये विचारलेला अतिशय महत्त्वाचा प्रश्न व्यवस्थितपणे डिस्कस केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या प्रश्नाला व्यवस्थितपणे समजून घ्यायचं आहे, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला लॉजिकल सेक्शनवरती अशाच प्रकारे प्रश्न विचारले जातात. काही माहिती दिलेली असते आणि त्या माहितीवरून तुम्हाला सलग 4-5 प्रश्नाची उत्तरे द्यायची असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारा. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण या पुढचे प्रश्न डिस्कस करूया. धन्यवाद.